एका बाजूला मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले लाखो शेतकरी, दुसरीकडे राजकीय नेत्यांचे आरोप प्रत्यारोप आणि त्यात एका छोट्या ऑडिओ क्लिपने संपूर्ण राजकीय वातावरण हादरवले. धन्या तू आता पक्का अडकला हे वाक्य ऐकून थरकापून जाणारा मुद्दा आहे मनोज जरांगे पाटील यांचा धनंजय मुंडे यांच्यावरील हत्येचा आरोप. 7 नोव्हेंबर 2025 रोजी बीडमधील ही घटना फक्त दोन नेत्यांमधील वैर्य नाही, तर महाराष्ट्राच्या आरक्षणाच्या लढ्यातील एक धक्कादायक अध्याय आहे. आज आपण या घटनेच्या पार्श्वभूमीला भेट देऊ, तपशीलवर विश्लेषण करू आणि प्रश्न विचारू, धनंजय मुंडे खरंच जरांगे पाटीलवर हल्ल्याच्या कट्यात सामील होते का की नाही? चला मग सुरुवात करूया या रोमांचक प्रवासाची आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रातील मराठा आरक्षणाची लढाई ही दशकाहून अधिक जुनी आहे. मराठा समाज जो राज्याच्या 30% लोकसंख्येचा भाग आहे, हा शेतकरी आणि सैनिकी वारसा असलेला समाज आहे. पण शेतीचा खर्च वाढला, नोकऱ्या मिळत नाहीत आणि ओबीसी कोट्यात समावेशाची मागणी वर्षानुवर्षे चालू आहे. 2018 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केले आणि तेव्हापासून आंदोलने सुरू झाली. यात मनोज जरांगे पाटील हे नाव आले. जालना जिल्ह्यातील एक सामान्य शेतकरी ज्याने 2023 मध्ये अंतरवाली सराटी येथे उपोषण केले आणि संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्यांच्या आंदोलनाने सरकारला 10% वेगळे आरक्षण देण्यास भाग पाडले, पण तेही न्यायालयात अडकले. जरांगे हे फक्त नेते नाहीत, तर लाखो मराठ्यांचे प्रतीक आहेत. आता वळूया धनंजय मुंडेंकडे. धनंजय मुंडे यांनी ओबीसींवर आरक्षणाचा हिस्सा कमी होत असल्याचा आरोप केला. यात धनंजय मुंडे यांचे नाव येते. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे NCP आमदार, माजी मंत्री आणि बीडमधील वंजारी समाजाचे प्रभावी नेते. पण गेल्या वर्षी बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्याकांडात मुंडेंच्या निकटवर्तीय वाल्मिक कराड याला अटक झाली, ज्यामुळे जरांगे यांनी मुंडेंवर गँगस्टरचे आरोप केले. ही पार्श्वभूमीच आता हत्येच्या कटाच्या आरोपांमध्ये गुंतागुंत निर्माण करते. आरक्षणाच्या लढ्यात राजकारण मिसळले गेले आणि आता ते वैयक्तिक संतापात बदलले आहे. काही दिवसांपूर्वी जरांगे पाटलांनी आरोप केला होता की त्यांच्यावर हत्येचा कट रचला गेला आणि हा कट रचला होता धनंजय मुंडे यांनी. 7 नोव्हेंबर 2025 रोजी बीडमध्ये धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी जरांगे यांच्यावर हत्येच्या कटाचे आरोप फेटाळले आणि म्हणाले, हे सर्व राजकीय षडयंत्र आहे. मनोज जरांगे आणि माझी ब्रेन मॅपिंग नार्को टेस्ट करा आणि हे प्रकरण CBI कडे द्या. मुंडेंनी सांगितले की मी कधीच जरांगे यांच्या विरोधात बोललो नाही आणि हे आरोप माझ्या राजकीय करिअरला संपवण्यासाठी आहे. पण दुसऱ्या बाजूला मनोज जरांगे यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेतली आणि एक धक्कादायक पाऊल उचलले.
धनंजय मुंडेंचा ऑडिओ क्लिप थेट चालवला. या क्लिपमध्ये मुंडेंचा एकेरी उल्लेख आहे, ज्यात दोन आरोपींचा उल्लेख आहे आणि जरांगे यांनी म्हटले, या क्लिपमध्ये दोन आरोपी आहेत, पैशांसाठी मुळांविरुद्ध उभे राहता का? समाज इतका दुर्बल झाला का दाखवायचा? मी समाजासाठी रक्त सांडायला तयार आहे. जरांगे यांनी सांगितले की हा क्लिप मुंडेंच्या गँगचा भाग आहे आणि यातून मुंडे पक्का अडकले आहेत. जरांगे यांच्या मते हा कट 2.5 कोटी रुपयांच्या सुपारीचा आहे. जालना पोलिसांनी जरांगे यांच्या सहकारी गंगाधर काळकुटी यांच्या तक्रारीवर दोन संशयितांना ताब्यात घेतले. जरांगे म्हणाले, धनंजय मुंडे यांनी मला मारण्याचा कट रचला. त्यांचे PA Kanchan या आरोपींना परळी गेस्ट हाऊसमध्ये नेले. तिथे बैठक झाली आणि 2.5 कोटींची डील फायनल झाली. ते म्हणाले की एकूण 15 ते 18 लोक या षडयंत्रात सामील आहेत आणि मुंबईत मुंडेंशी आरोपींनी अपघाताचा प्लॅन बनवला. याशिवाय जरांगे यांना बदनाम करण्यासाठी फेक ऑडिओ आणि व्हिडिओ बनवण्याचा किंवा काही औषधांनी मारण्याचा प्लॅन होता. जरांगे यांनी मुंडेंना आवाहन दिले, धन्या मी तुझ्यासारखा नाही, मी जातवाडी आहे, मी असे खुनाचे आरोप करू शकत नाही. ते म्हणाले की माझे आणि मुंडेंचे वैर्य नाही, पण त्यांनी मर्यादा ओलांडली. राजकारण आणि आरक्षण एकत्र करू नका. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 8 नोव्हेंबरला ते गृह विभाग, कोर्ट, SP आणि जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन नार्को टेस्टसाठी अर्ज करणार आहेत. पोलिसांनी तपास सुरू केला असला तरी मुंडेंच्या मागणीनुसार CBI तपासाची शक्यता आहे. ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवते. NCP Ajit Pawar गट, भाजप आणि महाविकास आघाडी सर्वच पक्षांमध्ये चर्चा रंगली आहे. आता येतो मुख्य मुद्द्यावर. धनंजय मुंडे खरंच जरांगे पाटीलवर हत्येच्या कटात सामील होते का? की हे एक जटिल राजकीय कोशिका आहे ज्यात तथ्य, संशय आणि राजकीय फायदे मिसळले आहेत. चला दोन्ही बाजू तपशिलावर पाहू. का होऊ शकता धनंजय मुंडे सामील? संशयास्पद बाजू. सर्वप्रथम पूर्वीचे संघर्ष आणि वैयक्तिक वैर्य. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये बीडमधील मस्साजोग सरपंच संतोष देशमुख हत्याकांडात मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड अटक झाला. देशमुख हे मराठा होते आणि हत्याकांड वीज प्रकल्पाच्या वसुलीशी जोडले गेले. जरांगे यांनी तेव्हा मुंडेंवर गँग चालवायचा आरोप केला आणि म्हणाले, धनंजय मुंडेचा गँग सरपंचाच्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणार. जानेवारी 2025 मध्ये परभणी रॅलीत जरांगे यांनी मुंडेंवर अपमानास्पद बोलले, ज्यामुळे बीड पोलिसांनी जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल केला. फेब्रुवारीत जरांगे यांनी मुंडेंची राजीनाम्याची मागणी केली आणि मार्चमध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असा इशारा दिला. हे सगळे वैयक्तिक वैर्य दाखवतात. जरांगे यांच्या आंदोलनाने मुंडेंचा ओबीसी मतदारांचा आधार हादरला. मग ऑडिओ क्लिप आणि कांचनची भूमिका. जरांगे यांनी क्लिप चालवली ज्यात मुंडेंचा एकेरी उल्लेख आहे.
हे क्लिप खरे असेल तर ते मुंडेंच्या सहभागाचा ठोस पुरावा आहे. कांचन म्हणजेच मुंडेंचा कथित पीए आरोपींना गेस्ट हाऊसमध्ये नेल्याचा आरोप आहे. हे वैयक्तिक संबंध दाखवते. जरांगे यांनी 18 लोकांचा उल्लेख केला आणि 2 अटक झाले. तपासात मुंडेंचा लिंक सापडू शकतो. मग राजकीय फायदा. मराठा आरक्षणाने ओबीसी कोटा धोक्यात आहे. मुंडे हे ओबीसी नेते आहेत आणि जरांगे यांचे आंदोलन त्यांना धोका आहे. हत्येच्या कटाने जरांगे कमकुवत होऊ शकतात आणि मुंडेंचा राजकीय वरचष्मा वाढू शकतो. बीडमध्ये वंजारी मराठा तणाव आधीच आहे आणि हे कट्याने ते भडकवले जाऊ शकते. आता वळूया धनंजय मुंडे का सामील नाही असू शकत या निरपराध बाजूकडे. सर्वप्रथम राजकीय जोखीम आणि नकार. मुंडे हे अनुभवी राजकारणी आहेत. हत्येच्या कट्यात सामील होणे त्यांच्या करिअरसाठी आत्मघाती ठरेल. त्यांनी तात्काळ नकार दिला, नार्को टेस्टची मागणीही केली आणि CBI तपासाची मागणी केली आहे. ते म्हणतात, हे राजकीय षडयंत्र आहे. मी परळी गेस्ट हाऊसमध्ये सोमवारी भेटी घेतो, पण आरोपी जरांगे यांचे लोक आहेत. हे दाखवते की ते स्वतःला क्लीन करायचा प्रयत्न करत आहेत. मग पुराव्याचा अभाव आणि उलट आरोप. ऑडिओ क्लिपची खातरजमा झालेली नाही, ते एडिटेड असू शकते किंवा संदर्भ बाह्य. पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतले, पण मुंडेंचा थेट लिंक सापडला नाही. उलट मुंडे म्हणतात की हे आरोप त्यांचे राजकीय करिअर संपवण्यासाठी आहे. जरांगे यांच्यावर आधीच बीड सरपंच हत्याकांडात अपमानजनक बोलल्याबद्दल गुन्हा आहे आणि ते राजकीयदृष्ट्या सक्रिय आहेत. कदाचित हे मुंडेंना बदनाम करण्यासाठी असू शकते. मग तपास आणि कायदेशीर बाजू. जालना पोलीस तपास करत आहे आणि CBI तपास झाला तर सत्य बाहेर येईल. मुंडेंचा वारसा आणि NCPची ताकद लक्षात घेता ते असे धाडसी पाऊल उचलतील असे वाटत नाही. एकंदरीत हे षडयंत्र असू शकते, पण पुरावा नसल्याने मुंडे निर्दोष वाटतात. तपासाच्या निकालावर सगळं अवलंबून आहे. ही घटना फक्त 2 नेत्यांपुरती नाही. मराठा समाजात जरांगे हे वीर आहेत, पण ओबीसीमध्ये मुंडे संरक्षक. बीड सोलापूरमध्ये जातीय तणाव वाढला, दुकाने बंद होत आहेत, लग्ने टाळली जात आहेत. जरांगे यांचे आंदोलन पुन्हा तीव्र होऊ शकते आणि सरकारला म्हणजेच महायुतीला दबाव येईल. NCPत अंतर्गत कलह वाढू शकतो आणि 2029च्या निवडणुकांसाठी हे ध्रुवीकरण होईल. शेतकऱ्यांसाठी आरक्षण हा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. कर्ज, बेरोजगारी आणि आता सुरक्षेचा धोका. जरांगे म्हणतात, समाज कमजोर दाखवू नका, हे सगळ्यांसाठी चेतावणी आहे. मित्रांनो, धनंजय मुंडेंचा एकरी उल्लेख आणि मनोज जरांगेचा ऑडिओ क्लिप, ही घटना महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे वळण देईल. हत्येच्या कटाचा संशय आहे, पण तपासाने सत्य बाहेर येईल. मराठा ओबीसी लढा सोडून एकत्र येण्याची वेळ आली आहे. आरक्षण हा हक्क आहे, षडयंत्र नाही. आपण काय करू? मतदार म्हणून जागरूक राहा, नेत्यांना जबाबदार धरा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.